नमस्कार. आज पहिल्यांदा रायासाठी मंजिरीने जिजीला चांगलंच खडसावलेलं असतं. जिजीशी गोड गोड बोलणाऱ्या जयच्या सणसणीत थोबाडी देत मंजिरी जिजीला म्हणते, जिजी बस झालं, तू माझी आई आहेस म्हणून मी तुझ्या सर्वच गोष्टी ऐकल्या पाहिजेत असं नाही. मला मान्य आहे ना तुला माझं भलं कशात आहे ते समजतं, पण किती किती आतताईपणे करणार आहेस? अगं समोर तुझ्या ज्या गोष्टी येतात त्याचा निदान अभ्यास तरी कर. अगं या जयबद्दल नाही नाही त्या गोष्टी आपल्या समोर आल्या, त्याने जरी पुरावे दिले असले तरी सुद्धा तू स्वतःची लीक त्याच्या हातात देणार आहेस, याचं भान आहे ना तुला? तुला असं नाही का वाटलं की ती ललिता त्या जयबद्दल एवढं सर्व सांगते आणि अचानकपणे ती तिचा विषयच बदलते? कारण माहिती आहे का? कारण या जयने ललिताच्या वडिलांच्या डोक्यावर बंदूक रोखली होती, म्हणून त्या लली ललिताला सर्व बदलावं लागलं आणि तिला या जयने सांगितल्याप्रमाणे बोलावं लागलं. तेव्हा मात्र जय मोठ्याने बोलतो मंजिरी. तेव्हा मंजिरी बोलते आवाज खाली, यापुढे जर का आवाज चढवण्याचा प्रयत्न केलास ना तर दुसऱ्या साईडचं थोबाड पुढे. आणि हे जय, मी माझ्या जिजीशी बोलत असताना मध्ये लुडबुड करायची नाही, मुळात तुझी लायकीच नाही. तेव्हा शशिकला बोलते मंजिरी तुझा होणारा नवरा आहे. तेव्हा मंजिरी बोलते असणं आणि होणं यामध्ये फरक आहे काकू, आणि मुळात तुला तुझी कुणाला नक्की फूस आहे ना ते मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तू या गोष्टींमध्ये नाही पडलीस तर बरं होईल. एक गोष्ट लक्षात ठेव काकू, आता मला तुझ्या तोंडातून सुद्धा एकही शब्द नको आहे. मला नाना आणि जिजींना विचारायचं आहे. जिजी बोल, बोल जिजी बोल, तू स्वतःच्या पोटची मुलगी तू या जयच्या हातात देणार आहेस. खरं सांगायचं तर तू या जयच्या भूतकाळाविषयी सगळं काही जाणतेस, रायाने तुझ्या समोर सगळं काही आणलंय. तेव्हा जिजी बोलते अगं पण मंजिरी, जयने सुद्धा त्याच्याबद्दलचे पुरावे आपल्याला दिले की. तेव्हा मंजिरी बोलते हो दिले असतील ना, मी कुठे नाही बोलते, पण कितीही काही झालं तरी सुद्धा तू स्वतःच्या डोळ्यांनी जे बघितलंस तेव्हा तुला असं नाही का वाटलं की आपण आपला पोटचा गोळा या मुलाच्या हातात देणार आहोत? हा जरी सगळे पुरावे दाखवत असला तरी सुद्धा आपण एकदा पडताळणी करायलाच पाहिजे, आपण एकदा पाठपुरावा करून सगळे पुरावे शोधले पाहिजेत. काही झालं तरी आपल्या मुलीच्या भविष्याचा विचार आहे. पण तू मात्र तसा विचार केला नाहीस, तुझा फक्त या जयवरती विश्वास. अगं असू देत ना तो राया गावगुंड, अगं पण त्याला माणुसकी कळते, त्याच्यामध्ये माणुसकी आहे, पण या राक्षस हैवानाच्या मध्ये माणुसकी नाही. हा हैवान आहे हैवान, तू याला ओळखायला चुकलेस. तेव्हा मात्र जिजी बोलते मंजिरी बस झालं, जयबद्दल मी एकही शब्द ऐकून घेऊ शकत नाही.
तेव्हा मंजिरी बोलते, पण तुझ्या मुलीबद्दल तरी तू ऐकून घेशील ना? तेव्हा मात्र जिजी बोलते, माझ्या मुलीबद्दल काय ऐकायचंय, मंजिरी बोल. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, जिजी फक्त आणि फक्त तुझ्या शब्दाखातर मला या नालायक माणसाशी लग्न करावं लागतंय, का तर मला तुला दुखवायचं नाही. पण खरं सांगू का, अगदी अगदी विठुरायाच्या डोक्यावरती हात ठेवून सांगायला तयार आहे, काही झालं तरी मला या नालायक माणसाशी लग्न करायचं नाही, फक्त आणि फक्त तुझ्या खातर मी लग्नाला तयार आहे. तेव्हा मात्र जिजी म्हणते, मंजिरी अगं तू काय बोलतेस? तेव्हा लगेच मंजिरी बोलते, प्लीज जिजी, मी जे खरं आहे ते बोलले, ते तुझ्या मनाला आता लागतंय त्याला मी काही करू शकत नाही, मी फक्त एवढंच सांगेन, काही झालं तरी मी या माणसाशी लग्न नाही करणार. आजपर्यंत मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, का तर माझी जिजी बोलती ती पूर्व दिशा, माझ्यासाठी माझ्या आई वडिलांचा शब्द म्हणजे शेवटचा. पण एवढे सगळे सत्य समोर येऊन सुद्धा तुम्ही जर का त्याचा पाठपुरावाच करणार नसाल, तुम्ही मात्र या मुलावरती विश्वास ठेवणार असाल तर मात्र मला खरंच नाईलाज असतो तुमच्या विरोधात जाऊन निर्णय घ्यावा लागलाय आणि तो निर्णय मी घेतलाय, अगदी मनापासून घेतलाय आणि त्या निर्णयापासून मला वेगळं व्हायचं नाही. हे ऐकताच जिजी चांगलीच हादरते. तेवढ्यात जय बोलतो, मंजिरी अगं तू असं का करतेस? तुला जर का माझ्याशी लग्नच करायचं नाही तर नाही करायचं, पण त्यासाठी तू या माऊलीला का दुखवतेस? अगं माझ्यामुळे तुमच्यामधलं नातं का खराब करतेस? मंजिरी मला माफ कर, मी स्वतःहून इथून जायला तयार आहे, पण माझ्याबद्दल तू उगाच राग मनात ठेवू नकोस आणि माझ्यामुळे तुमच्या दोघांमध्ये भांडणं झालेली मला चालणार नाही. तेव्हा जिजी हात दाखवते आणि म्हणते, जय थांब, ती अगदी बरोबर बोलते, ती काय चुकीचं बोलते? अरे नऊ महिने मी तिला पोटात वाढवलंय, मग मी त्या मुलीचा विचार का करत नाहीये? मान्य आहे तो राया गावगुंड आहे, पण त्यांनी माझ्या समोर तुझ्याविषयीचे पुरावे आणलेत. तू कितीही नकार देत असलास तरी सुद्धा मला त्याची पडताळणी करायला पाहिजे ना, कारण अगदी तुला तर माहिती आहे मंजिरी म्हणजे आमचा श्वास आहे, मंजिरी शिवाय आम्ही जगू शिकत शकत नाही. मंजिरी खुश म्हणजे तिचे जिजी आणि नाना खुश. खरं सांगायचं तर तीच पोर आज आम्हाला ओरडून ओरडून सांगते की मला या हैवानाशी लग्न करायचं नाही. तेव्हा मात्र जय बोलतो, जिजी तुम्हाला सुद्धा मी हैवान वाटतोय? तेव्हा जिजी बोलते, हे बघ जय, जशी मंजिरी बोलली लग्न झालंय, की नाही यामध्ये फरक नाही, तर ते खरोखर असणं किंवा नसणं यामध्ये असतंय. तसंच मी आज तुला एक गोष्ट सांगते, तू हैवान आहेस की नाही यामध्ये मला काहीही फरक वाटत नाही, पण खरं सांगू का, फरक याच गोष्टीचा आहे की मी या माझ्या मुलीवरती विश्वास ठेवण्यात कमी पडले आणि तो विश्वास मला जिं-, जिंकायचा आहे. त्यासाठी मला कोणत्याही थराला जावं लागलं तरी सुद्धा चालेल. जय, माफ कर, पण मला तुझ्या भूतकाळाचा पाठपुरावा करावाच लागेल आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. कारण एक आई आपल्या मुलीच्या सुखासाठी कोणकोणत्या थराला जाऊ शकते हे मला मंजिरीला दाखवून द्यायचं आहे. मंजिरीला सांगायचं आहे की तिची जिजी तिचा विचार उगाचच करत नाही, तिच्यासाठी तिने एकदम छान असं रत्न निवडून आणलंय, पण तिला मात्र त्याची जाणीव नाही. आणि म्हणूनच मला तुझ्या भूतकाळाबद्दल जाणून घ्यायचंय जय, पण ते तुझ्या तोंडून नाही किंवा तुझ्या आई वडिलांच्या तोंडून नाही, तर ते माझ्या पद्धतीने. तेव्हा मात्र जय स्वतःशीच बोलतो, आता ही थेरडी काय करणार आहे देवच जाणे. या थेरडीला जर का माझा भूतकाळ समजला आणि या थेरडीने जर का त्याच्यावरती विश्वास ठेवला तर एवढी सोन्यासारखी मुलगी माझ्या हातातून निघून जाईल आणि तो राया कायमचा जिंकेल. मला काही करून मंजिरी पाहिजे. या जगात मंजिरी जर का जन्माला आले तर ती फक्त माझ्यासाठी. तेवढ्यात मात्र राया मोठ्याने बोलतो, काय आहे ना जय, मनात जो घाणेरडा विचार करतोयस तो करूच नकोस, कारण तसं कधीच शक्य होणार नाही. मुळात मंजिरी तुझी कधीच होणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि आता तर काय प्रश्नच मिटला, कारण जीजी स्वतःहून तुझ्या भूतकाळाबद्दल जाणून घेणार आहे. आणि एखादी आई जर का आपल्या मुलीच्या सुखासाठी काही करते ना, तर ती कोणत्याही थराला जाऊन काहीही करू शकते. एवढं मात्र तू आता लक्षात ठेव, या वेळेला गाठ तुझी माझ्याशी नाही तर सत्य समोर आल्यानंतर एका आईशी आहे. तेव्हा मात्र जीजी रायाकडे बघतच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीजी समोर जर का जयचं सत्य आलंच तर जीजी जयची काय हालत करेल? खरोखर लग्न तर मोडणारच, पण रायाजवळ मंजिरीचा हात देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.